स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेनंतर आता आणखी एक मालिका बंद होणार आहे. कोणती आहे ती मालिका जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया लवकरच बंद होणारी कोणती आहे स्टार प्रवाहाची मालिका. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी प्रत्येक चॅनल काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असते. काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत असते. स्टार प्रवाह वाहिनीने अशाच दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या आहेत. त्या म्हणजेच लपंडाव आणि नशीबवान या दोन मालिका पंधरा सप्टेंबरपासून स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित होणार आहे. मात्र आता त्यानंतर स्टार प्रवाह वाहिनीच्या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. एक मालिका म्हणजेच थोडं तुझं आणि थोडं माझं, तर दुसरी मालिका आहे आई आणि बाबा रिटायर होत आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. सोशल मीडियावर मालिका लवकरच संपणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेनंतर आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका संपणार असल्याचं समजल्याने प्रेक्षकांना खूप धक्का बसलाय. आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत किल्लेदार कुटुंब दाखवण्यात आलं होतं. यशवंत आणि शुभा किल्लेदार हे घरचे प्रमुख असून यशवंत निवृत्त झालेले दाखवण्यात आलं होतं. निवृत्त झाल्यानंतर यशवंत आणि शुभा यांना निवांत आयुष्य जगायचं असतं, मात्र ते घरच्या जबाबदाऱ्यामध्ये अडकतात. शुभा प्रत्येक वेळी संकटांना खंबीरपणे सामोरे जाते आणि कायम यशवंत यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. शुभा कायम घराला बांधून ठेवते. सीमाला वेगळं घर पाहिजे असतं, मात्र शुभा कायम नकार देते. अशी ही कौटुंबिक मालिका प्रेक्षकांचा आता निरोप घेणार आहे. दरम्यान आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. ही मालिका दुपारी दोन वाजता प्रसारित होत होती, मात्र आता ही मालिका लवकरच संपणार आहे. त्या जागी लपंडाव ही नवीन मालिका सुरू होत आहे. तुम्ही आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेला खूप मिस करणार का? तुम्ही आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका पाहत होता का? तुम्हाला ही मालिका आवडत होती का? ही मालिका लवकरच बंद होणार आहे. या मालिकेच्या जागी कोणती दुसरी मालिका बंद व्हायला हवी होती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.